परवा जो डुक्कर लक्ष्मण ढोबळे आनंदराज आंबेडकर यांना सुसंस्कृतपणा शिकवत होता, त्यांची संस्कृती शिकवत होता, त्या डुक्कर लक्ष्मण ढोबळेला मी त्याच्या संस्कृतीची नेहमीच जाणीव करून देऊ इच्छितो. ही जी बातमी आपण पाहतोय ना, ही जी पेपरला आलेली जाहिरात नाही आहे, ही बातमी आहे. अलका शिंदे नावाच्या वेल एज्युकेटेड, त्या काळामध्ये सेट असणाऱ्या प्राध्यापिकेचं शोषण करणारा हा लक्ष्मण ढोबळे हरामखोर आम्हाला संस्कृतीची भाषा शिकवतो. याची ही डुकराची संस्कृती, या डुकराच्या संस्कृतीमध्ये परिवर्तन कधीच होणे नाही. म्हणून मी नेहमीच म्हणत असतो की ही जी जात आहे ना, ही जात ही जात आपल्यासाठी फार घातक आहे. आपलेच काही नालायक लोक यांना भाऊ म्हणून खांद्यावर घेऊन नाचतात, पण आता हे ज्यां त्यांच्या कानात मुतायला लागलेले आहेत हे सुद्धा लक्षात येतं. खरं तर हा एक बलात्कारी व्यक्ती आहे. याला शील, चारित्र्य, संस्कार ह्या कुठल्याच गोष्टी नाही आहेत. फक्त अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा फायदा घेऊन या व्यक्तीने मोहोळ विधानसभा असेल किंवा बऱ्याचशा शिक्षण संस्था असतील, त्याच्या तीन चार शिक्षण संस्था आहेत, त्याच्या मुलीचं लॉ कॉलेजसुद्धा आहे भोसरीमध्ये. खरं तर ह्या व्यक्तीच्या ह्या संस्था ज्या आहेत ना, ह्या संस्था राज्य सरकारने काढून घेतल्या पाहिजेत. या संस्थांमध्ये जो भोंगळ कारभार चालतो ना, त्याची चौकशी करून ह्या संस्था कायमच्या बंद केल्या पाहिजेत. कारण अशा मूर्ख लोकांना जे अनुसूचित जातीतून जन्माला येऊन अनुसूचित जातीच्याच लोकांना संस्काराची भाषा शिकवतात. खरं तर ज्या बाबासाहेब आंबेडकरांमुळं आज या हरामखोराला हे सगळं मिळालं, तो हरामखोर आज बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाचे संस्कार काढतोय. आणि याचे संस्कार बघा ना, याचे संस्कार काय आहेत. बौद्ध लोकांबद्दल या हरामखोर व्यक्तीच्या मनामध्ये पूर्वीपासूनच द्वेष आहे. हा मंत्री असतानाचे सुद्धा याचे काही कारनामे आहेत. याने बौद्धांच्या ज्या फाईल्स त्याच्याकडे जायच्या किंवा बौद्धांची लोकं त्याच्याकडं कामाला काम कामासाठी जायचे मंत्री म्हणून बरं का, नाही तर तशी त्याची लायकी नाही आहे की आपण त्याच्याकडं कामाला जावं अशी, म्हणजे कुठल्या कामानिमित्त जावं अशी. पण राज्याचा मंत्री म्हणून त्यावेळेस काही बौद्ध लोकं, अधिकारी वगैरे त्याच्याकडे जायची ना, तर त्यावेळेस या हरामखोराचा रुबाब पाटलासारखा होता. म्हणजे जसे पाटील रुबाब गाजवतात ना, त्या पद्धतीचा या डुकराच्या अवलादीचा रुबाब होता. आणि तो रुबाब राष्ट्रवादी काँग्रेसने गांडीवर लात घातल्याच्या नंतर निघून गेला म्हणा. पण आता बी जे पीमध्ये हा तळवे चाटून आम्हाला आमच्या संस्काराची जाणीव करून देतोय, आम्हाला आमचे संस्कार शिकवतोय. ज्याला जन्मताच संस्कार नाहीत त्यांनी इतरांना काय संस्कार शिकवावेत? ह्या बातम्या जर ह्या जुन्या काढल्या तर हे डुक्कर हेच डुक्कर आहे. आणि ह्या डुकराने आतापर्यंत बौद्धांच्या बद्दल मांगांच्या मनामध्ये इतका द्वेष निर्माण करून ठेवलेला आहे की हा स्वतःच द्वेषी आहे बौद्धांचा.
आलं का लक्षात? त्यामुळं अशा नालायक लोकांना आता यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे.